iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
परभणी शहर वाहतूक शाखेत ई चलान कार्यशाळा संपन्न. परभणी शहरातील आज दिनांक 25 डिसेंबर 2025 रोजी 11 वाजता ते 14 वाजता दरम्यान सह्याद्री मल्टीपर्पज फंक्शन हॉल, पोलीस मु येथे शहर वाहतूक शाखा परभणी, जिंतूर, परभणी मसूप तसेच पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार यांचेकरिता नांदेड येथील मोटर वाहन केसेस करताना वापरण्यात येणारे ई चलान मशीनचे तज्ज्ञ इंजिनियर श्री कृष्णा जाधव यांनी कार्यशाळेत ई चलन मशीनचा योग्य पद्धतीने कसा वापर करायचा, वापरण्यात येणाऱ्या अडचणी अडचणी, त्याबाबतचे शासकीय परिपत्रके, बॅटरी व चार्जरचे प्रॉब्लेम, कॅमेऱ्याची प्रॉब्लेम्स, केसेस करताना ताब्यात होणाऱ्या नागरिकांच्या तक्रारी याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच आम्ही सर्वांना डिसेंबर 31 हा नशामुक्त, सुरक्षित वाहन चालवून अपघात मुक्त साजरा करणे, दिनांक 2-8 जानेवारी दरम्यान पोलीस दलातर्फे साजरा होणाऱ्या रेझिंग डे मधील सादरीकरण, 9 ते 23 जानेवारी दरम्यान होणाऱ्या सुरक्षा पंधरवड्यामध्ये करावयाची कार्यवाही याबाबत मार्गदर्शन केले. यावेळी आठ अधिकारी व 34 अंमलदार हजर होते. परभणी जिल्हा ब्युरो चीफ उत्तम लोखंडेची रिपोर्ट.